सियावर रामचंद्र की जय. मेरे
माझ्या प्रिय देशवासियांनो, राम राम. जीवनामध्ये काही क्षण परमेश्वराच्या आशीर्वादानेच सार्थ ठरतात. आज आपणा सर्व भारतीयांसाठी, जगभरातल्या रामभक्तांसाठी असाच पवित्र क्षण आला आहे. सर्वत्र प्रभू श्रीरामचंद्रांच्या भक्तीचं अद्भुत वातावरण आहे. चहूबाजूनी राम नामाची धून, राम भजनांची अद्भुत सौंदर्य माधुरी. प्रत्येक जण वाट पाहतोय बावीस जानेवारीची, त्या ऐतिहासिक पवित्र क्षणाची. आणि आता अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठापनेला अवघे अकरा दिवस बाकी आहेत. या पुण्यप्रद घटनेचा साक्षीदार होण्याची संधी मलाही मिळते आहे, हे माझं सद्भाग्य आहे. हा माझ्यासाठी कल्पनेपलीकडच्या अनुभूतीचा काळ आहे. मी भावूक झालो आहे, भावविव्हल झालो आहे. मी आयुष्यात पहिल्यांदाच मनातल्या अशा भावनेची प्रचिती घेतो आहे. एका वेगळ्याच भावभक्तीची अनुभूती मला येत आहे. माझ्या अंतर्मनातली ही भावयात्रा माझ्यासाठी अभिव्यक्तीचा नव्हे तर अनुभूतीचा विषय आहे. इच्छा असूनही याची गहनता, व्यापकता आणि तीव्रता मला शब्दबद्ध करता येत नाहीये. आपणही माझी अवस्था अगदी नीट समजून घेऊ शकता. अनेक पिढ्या, वर्षानुवर्ष जे स्वप्न एका संकल्पाप्रमाणे अंतःकरणात जगत आल्या आहेत, त्या संकल्पसिद्धीच्या क्षणी उपस्थित राहण्याचं अहो भाग्य माझ्या वाट्याला आलं आहे. प्रभू रामचंद्रांनी मला सर्व भारतीयांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी निमित्त मात्र केलं आहे. निमित्त मात्रम भवसव्यसाचीन ही एक खूप मोठी जबाबदारी आहे. आपल्या शास्त्रांमध्येही सांगितलं गेलं आहे की आपल्याला ईश्वराच्या यज्ञासाठी, आराधनेसाठी स्वतःमध्येही दैवी चेतना जागृत करावी लागते.
यासाठी शास्त्रांमध्ये व्रत आणि कठोर नियम सांगितले आहेत. प्राणप्रतिष्ठापनापूर्वी त्यांचं पालन करणं आवश्यक असतं. त्यामुळे आध्यात्मिक यात्रा करणाऱ्या काही तपस्वी महात्मे आणि महापुरुषांकडून मला जे मार्गदर्शन मिळालं आहे, त्यांनी जे यमनियम सुचवले आहेत,
उन्होंने जो यम नियम
त्यांच्या अनुषंगानं मी आजपासून अकरा दिवसांचं विशेष अनुष्ठान सुरू करत आहे.
उसके अनुसार विशेष अनुष्ठान आरंभ
या पवित्र समयी मी परमात्म्याच्या श्रीचरणांपाशी प्रार्थना करतो, ऋषी मुनी तपस्वी साधूंचं पुण्य स्मरण करतो आणि जनता जनार्दन जे परमेश्वराचं रूप आहेत त्यांनाही विनंती करतो, प्रार्थना करतो की तुम्ही मला आशीर्वाद द्या, जेणेकरून काया वाचा मनाने माझ्याकडून कोणतीही उणीव राहू नये.
इस पवित्र कोई कमी
मित्र हो, या अकरा दिवसांच्या अनुष्ठानाचा प्रारंभ मी नाशिकधाम पंचवटी इथून करत आहे. हे माझं भाग्य आहे. पंचवटी अशी पावनभूमी आहे जिथे प्रभू श्रीरामचंद्रांनी मोठा काळ व्यतीत केला होता.
काफी
आणि आज माझ्यासाठी एक सुखद योगायोग असाही आहे की आज स्वामी विवेकानंदजींची जयंती देखील आहे.
सुखद संयोग ये भी
आक्रमणांमुळे हजारो वर्षांपासून खितपत पडलेल्या भारताच्या अंतरात्म्याला साद घालून जागृत करणारे स्वामी विवेकानंदजीच तर होते. आज तोच आत्मविश्वास भव्य राम मंदिराच्या रूपात आपली ओळख बनून सर्वांसमोर उभा आहे. आणि मणिकांचन योग तर पहा, आज राजमाता जिजाबाईजी यांचीही जयंती आहे. राजमाता जिजाबाई ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात एका महामानवाला जन्म दिला होता.
महामानव
आज आपण आपल्या भारताला ज्या अखंड एकात्म स्वरूपात बघतो आहोत, यामध्ये जिजाऊ आईसाहेबांचं खूप मोठं योगदान आहे. आणि मित्रांनो, मी जेव्हा राजमाता जिजाबाईजींचं पुण्यस्मरण करतो आहे तेव्हा मला माझ्या आईची सहज आठवण येणं अगदी स्वाभाविक आहे. माझी आई जपमाळ ओढत अखेरच्या श्वासापर्यंत सीतारामाचाच जप करत होती.
का ही नाम नहीं।
मित्रांनो, प्राणप्रतिष्ठापनेची ती मंगल घटिका, चराचर सृष्टीच्या चैतन्याचा तो क्षण, आध्यात्मिक अनुभूतीची ती वेळ, त्या क्षणी गाभाऱ्यात काय नाही घडणार.
अनुभूति की गर्भ क्या कुछ नहीं
मित्र हो, शरीरानं तर मी त्या पुनीत पावन क्षणाचा साक्षीदार होईनच, परंतु माझ्या मनात, माझ्या हृदयाच्या प्रत्येक स्पंदनात एकशे चाळीस कोटी भारतीय माझ्यासोबत असतील.
उनका साक्षी बनूंगा, मेरे मेरे हृदय के हर स्पंदन में एक सौ करोड़ भारतीय मेरे साथ,
तुम्ही माझ्या सोबत असाल, प्रत्येक राम भक्त माझ्यासोबत असेल आणि तो चैतन्याचा क्षण आपल्या सर्वांच्या सामायिक अनुभूतीचा क्षण असेल.
मेरे साथ होंगे, मेरे साथ साझी अनुभूति हो।
मी माझ्यासोबत राम मंदिरासाठी आपलं जीवन ओवाळून टाकणाऱ्या अगणित व्यक्तिमत्वांची प्रेरणा घेऊन जाईन.
मैं अपने साथ समर्पित अनगिनत व्यक्तित्व
त्याग आणि तपश्चर्येची ती मूर्तिमंत रूपं, पाचशे वर्षांचं धैर्य, दीर्घ धैर्याचा तो काळ, त्याग आणि तपस्येची अगणित उदाहरणं, दानांच्या आणि बलिदानांच्या गाथा,
तपस्या, पाँच सौ साल का धैर्य, की घटनाएं,
कित्येक लोकांची तर नावं देखील कुणाला माहीत नाहीत.
बलिदान, कितने ही लोग
मात्र भव्य राम मंदिराची उभारणी हेच ज्यांच्या जीवनाचं एकमेव ध्येय होतं, अशा असंख्य लोकांच्या आठवणी माझ्यासोबत असतील.
जिनके जीवन का
जेव्हा एकशे चाळीस कोटी देशबांधव त्या क्षणी मनापासून माझ्याशी जोडले जातील आणि जेव्हा मी आपल्या सर्वांची ऊर्जा घेऊन गाभाऱ्यात प्रवेश करेन,
असंख्य लोगों की स्मृति, चालीस करोड़ देशवासी और जब
तेव्हा मलाही प्रचिती येईल की मी एकटा नाही, तुम्ही देखील सगळे माझ्या सोबत आहात.
आपकी ऊर्जा
मित्रांनो, हे अकरा दिवस व्यक्तिशः माझे यमनियम तर आहेतच, परंतु माझ्या भावविश्वात आपण सगळे सामावलेले आहात.
सब साथियों, ये ग्यारह व्यक्तिगत रूप से मेरे यम नियम तो है ही, लेकिन मेरे भाव विश्व में सब समान।
माझी प्रार्थना आहे की आपणही सर्वजण मनाने माझ्याशी जोडलेले राहा.
मेरी प्रार्थना
जे भाव माझ्या अंतरात उचंबळून येत आहेत त्याच भावाने मी आपलेही सर्वांचे भाव प्रभू श्रीरामचंद्रांच्या चरणापाशी अर्पित करेन.
मन से उसी भाव से अर्पित करूंगा।
मित्रांनो, आपल्या सर्वांना हे सत्य माहीत आहे की ईश्वर निर्गुण निराकार आहे, परंतु सगुण रूपातही तो आपल्या आध्यात्मिक प्रवासाला बळ देतो.
सत्य को
जनता जनार्दनाच्या ठाई ईश्वराचं रूप वसतं हे मी प्रत्यक्ष बघितलं आहे, अनुभवलं आहे.
हमारी जनता जनार्दन ईश्वर का
परंतु जेव्हा परमेश्वराचं रूप असलेली तीच जनता आपल्या भावना शब्दात मांडते, आशीर्वाद देते, तेव्हा माझ्यातही नवी ऊर्जा संचारते.
जब ईश्वर भावनाएं प्रकट करते हैं, आशीर्वाद
आज मला आपल्या आशीर्वादाची आवश्यकता आहे.
नई ऊर्जा का संचार।
म्हणून माझी विनंती आहे की शब्दांमध्ये, लिखित स्वरूपात आपल्या भावना अवश्य प्रकट करा.
मेरी प्रार्थना है,
मला आवर्जून आशीर्वाद द्या. आपल्या आशीर्वचनांचा एक एक शब्द माझ्यासाठी केवळ शब्द नव्हे तर मंत्र आहे. मंत्राची शक्ती म्हणून तो निश्चितच काम करेल. आपण आपले शब्द, आपल्या भावना नमो ॲपच्या माध्यमातून थेट माझ्यापर्यंत पोहोचवू शकता.
की शक्ति के
चला या, आपण सारे प्रभू श्रीरामाच्या भक्तिभावात आकंठ बुडून जाऊया. याच भावनेसह आपणा सर्व राम भक्तांना.
कोटि कोटि नमन। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम।